नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी सरोस्की पॅटर्नमध्ये सुंदर पैठणी आणलेले आहेत. त्याच्यामध्ये दोन डिझाईन्स आहेत. सुंदर अशी मी वेअर केलेली पहिली डिझाईन आहे ज्याच्यामध्ये मोर बुट्टी येणार आहे. सुंदर अशी मोर बुट्टी, त्याच्यामध्ये पहिले कलर्स दाखवते, नंतर एक साडी ओपन करून दाखवते. सुंदर असा हा पॅरेट ग्रीन कलर, मेहंदी म्हटलं तरी चालेल, थोडासा फ्लोरोसंट असा कलर येणार आहे. त्याच्यानंतर यातला हा दुसरा कलर जो आहे हा गुलाबी रंग जाणार आहे. त्याच्यानंतर त्यातला हा तिसरा रंग हा सुंदर असा मोरपंखी कलर आहे. मोरपंखी आणि हा जो आहे सी ब्ल्यू कलर किंवा लाईट चिंतामणी म्हटलं तरी चालेल. मी वेअर केलेला हा आहे, हा मोरपंखी आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बॅक साईडला बघितलं तर लक्षात येईल ग्रीन कलरची बॉर्डर येते, त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात येतं की हा मोरपंखी कलर आहे. आणि ह्यातला लास्ट कलर आहे अं, Rama green colour, dual shade असलेला हा रामा ग्रीन कलर ज्याला रेड कलरचा कॉन्ट्रास्ट येणार आहे. ही साडी ओपन करून दाखवते. आपण दुसरी सुद्धा ह्यामध्ये डिझाईन आणलेली आहे, ही सुद्धा व्हिडिओमध्ये बघणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर बघूया एक साडी ओपन करून. सुंदर अशी ही साडी, ह्याच्या अं, एका साईडला तुम्हाला मस्त अशी अं, सरोस्कीची बॉर्डर येणार आहे, दुसऱ्या साईडला सुद्धा सरोस्कीची बॉर्डर आहे. सुंदर असा हा पदर येणार आहे. साडीचा पदर बघू शकता, पूर्ण सरोस्कीने भरलेला हा पदर जाणार. तो साडीची बॉर्डर मात्र व्यवस्थित बघा, वन साइड जी बॉर्डर सरोस्कीने येणार आहे ती पूर्ण भरलेली आहे, दुसऱ्या साईडची जी बॉर्डर आहे ती तुम्हाला आउटलाईन मध्ये केलेली असणार आहे. साडीवरती कॉपर जरीचं काम आहे आणि तुम्ही ब्लाऊज पीस, ह्याचा सुंदर असा हा आलेला ब्लाऊज पीस बघायला विसरू नका. अतिशय रिच क्वालिटीचा हा ब्लाऊज पीस दिलेला आहे या सुंदर अशा साडीला. पूर्ण बॅक साईडचं ब्लाऊजचं विविंग बघा, खूप मस्त आलेलं आहे. आणि साडीची किंमत तुम्हाला या सरोस्कीवाल्या साडीची प्राइस मार्केटमध्ये जे जवळपास अठराशे ते दोन हजार मध्ये जाणारी ही साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त अकराशे ऐंशी free shipping, double one eight zero free shipping all over India. सुंदर अशी साडी आहे, रामा ग्रीनला रेड कलरचा कॉन्ट्रास्ट आहे. आवडली असेल तर बुक करण्यासाठी व्हॉट्सअप करायचं आहे. चला तर मग यातली दुसरी डिझाईन बघूया. फॅब्रिक जे आहे ते दोन्ही डिझाईनचं, दोन्ही साड्यांचं सेम येणार आहे, फक्त आपण ह्यामध्ये डिझाईन डिफरंट आहे. हा ही बघा दुसरी डिझाईन, मोर बुट्टी आणि ही छोटी बुट्टी प्लस पैठणीसारखी मोराची जोडीची असणारा तुम्हाला बॉर्डर आलेली आहे. हा तुमचा कलर चार्ट जो आहे तो दोन्हीचा सेम येणार. सुंदर कलर आहे हा चिंतामणी कलर, ह्याच्यामध्ये गुलाबी कलर आणि हा जाणार रामा ग्रीन कलर. रामा ग्रीनला रेड कलरचं कॉम्बिनेशन आलेलं आहे. साडीमधला हा एक कलर ओपन करून दाखवते. सुंदर असा बॉटल ग्रीन कलर आहे.
ह्याचा पण पदर अतिशय सुंदर असा पैठणी पदर आलेला आहे. पदर व्यवस्थित बघू शकता, हे बघा आहे की नाही जबरदस्त असा पैठणी पदर. पैठणीवरती पूर्ण तुम्हाला सरोस्की आलेली आहे, सुंदर टसल्स आहेत. ह्याला सुद्धा तुम्ही लक्षात घ्या, बॉर्डर बघा, ह्याची सुद्धा तुम्ही बॉर्डर बघितलं, बॉर्डरला आउटलाईन आलेली आहे आणि दुसऱ्या साईडला तुम्हाला दिसत असेल पूर्ण हेवी सरोस्कीने भरलेली बॉर्डर येणार आहे. ह्याची सुद्धा प्राइस तुम्हाला अकराशे ऐंशी फ्री शिपिंग असणार आहे. ह्याचा ब्लाऊज पीस दाखवते. ह्याचा सुद्धा ब्लाऊज पीस जो आहे तो तुम्हाला मस्त असा कॉपर जरी बुट्टीचा आणि त्याला पैठणीची बॉर्डर असणार आहे. ऑल ओव्हर साडीवरती ही सुंदर अशी मोराची बुट्टी आहे. साडी अतिशय सॉफ्ट आहे, चापून चोपून बसणारी आहे. आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करायचा आहे. साडीची क्वालिटी अप्रतिम आहे. प्राइसच्या मानाने तर खूपच सुंदर साडी आलेली आहे. ज्यांना साडी आवडली असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करायचं आहे. अकराशे ऐंशी free shipping all over India. साडीचं कलेक्शन तुम्हाला आवडलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंट करा. Thank you.